नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आलूची लागवड केलेली आहे. तर बघू शकता, यावर्षी आपण जरा नवीन प्रयोग केलेला आहे. आलूच्यामध्ये जे हे आपल्याला दिसत आहे, तर आपण याच्यामध्ये संभार टाकलेला आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारे संभारसुद्धा या ठिकाणी आलेला आहे. आणि जे आलू आहेत ते तर बघू शकता, एक नंबर या ठिकाणी आलू आलेले आहेत. तर जे आलू आहेत ते आपल्याला सरासरी वीस रुपये या मार्केट भावाने जरी विकले तरी आपल्याला परतड खातात. तर याचं उत्पन्न जे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे निघतं आहे. तर आपण संपूर्ण व्हिडिओ आलूचा लागवड कशी करायची आणि याच्यानंतर काढणीचा व्हिडिओसुद्धा आपण गेल्या वर्षीचा टाकलेला आहे, त्याची लिंक मी बायोमध्ये देतो. तर यावर्षीचे आलू बघू शकता, फक्त आपण यावर्षी जो नवीन प्रयोग केलेला आहे, तर हे आपण या ठिकाणी संभार या ठिकाणी मध्ये जे आहे ते या फटीत टाकलेलं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून येत असतात, शेती जगतातील असो किंवा बैल बाजाराचे असो. तर मित्रांनो, जे शेतकरी बंधू आपलं चॅनल पहिल्यांदा बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जवळच असलेली बेल आयकॉन जे आहे ती ऑल प्रेस करा, जेणेकरून एखादा नवीन व्हिडिओ टाकेल ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. तर शेतकरी मित्र जे प्रयोग आम्ही करतो ते आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत असते. तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्याजवळ जर काही नवीन प्रयोग केलेला असेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न तुमचा असेल तर आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबरसुद्धा आहे आणि तिच्यावर तुम्ही संपर्क साधून कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघू शकता, नंबर एक पीक आहे आणि तीन महिन्यात आपल्याला याचं उत्पन्न मिळून जातं आहे. आणि पहिल्या पंधरा दिवस याची उगवणच होत नाही, तिच्यामुळे आंतरपीकसुद्धा आपण याच्यामध्ये घेऊ शकता. अतिशय चांगल्या प्रकारे आंतरपीकसुद्धा याच्यामध्ये येते, एका महिन्याच्या पिरियडमध्ये निघून जाणार. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.